एक तुम्हाला एक सेंटेन्स देतो. समजा हे एक वाक्य आहे, साध्या वर्तमान काळाचं वाक्य. He writes a letter. He writes a letter. He writes a letter. तो पत्र लिहितो. एस लावायचं आहे क्रियापदाला. He writes a letter. तो पत्र लिहितो. या ठिकाणी कर्ता आपल्याला कोणत्या कोणत्या तीन गोष्टी लागणार आहे? एक subject लागणार. Subject ज्याला आपण मराठीमध्ये काय म्हणतो? कर्ता. या तीन गोष्टी ऍक्टिव्ह व्हॉइस, पॅसिव्ह व्हॉइस चांगला समजण्याकरता या तीन गोष्टी माहीत असाव्यात. कोणत्या कोणत्या? एक subject माहीत असावं, एक वर्ब काय माहीत नाही, वर्ब हा व्ही हा मुख्य क्रियापदासाठी आहे, वर्ब मेन वर्ब, आणि एक object. या तीन गोष्टी समजल्या पाहिजे. वर्ब म्हणजे काय? वर्बचा अर्थ होतो क्रियापद आणि object अर्थ काय होतो? object अर्थ होतो कर्म. object अर्थ काय होतो? कर्म असा होतो. तर या तीन गोष्टी आपल्याला समजणं आवश्यक आहे. काय आहे? एक कर्ता म्हणजे subject, S for subject कर्ता, व्ही म्हणजे वर्ब, वर्ब म्हणजे क्रियापद, मुख्य क्रियापद या अर्थाला आहे वर्ब, आणि ओ म्हणजे object, object म्हणजे कर्म. तर प्रत्येक वाक्यामध्ये किंवा दिलेल्या वाक्यामध्ये या तीन गोष्टी असाव्यात. आपल्याला दिलेल्या वाक्यामध्ये कोणत्या तीन गोष्टी असाव्यात? एक त्या वाक्यामध्ये subject असावा, वर्ब असावा आणि object असावा. त्या वाक्यामध्ये जर subject, वर्ब आणि object असेल तर तो कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? तो ऍक्टिव्ह व्हॉइसचं वाक्य आहे. ओके. आणि मग आपण जर त्या वाक्यामध्ये subject, वर्ब म्हणजे मुख्य वर्ब आणि object असेल तर आपण त्या वाक्याचं काय बनवू शकतो? पॅसिव्ह व्हॉइस बनवू शकतो. आता subject कोण असतो? जो क्रिया करतो तो subject असतो. मी मुद्दाम आणखी काही वाक्य देतो. She eats a mango. They sing a song. They sing a song. इथं मी तीन वाक्य लिहिलेली आणि मुद्दामून हे तिन्ही वाक्य मी साध्या वर्तमान काळात लिहिलेली. They sing a song. तर याला तुम्ही ऑब्झर्व करा या तिन्ही वाक्याला. तिथं क्रिया करणारा एक व्यक्ती आहे आणि एक म्हणजे एक घटक असा आहे जो क्रिया करायला आणि एक घटक असा आहे ज्याच्यावर क्रिया घडेल. तर या ठिकाणी पहा, या ठिकाणी ऑब्झर्व करा. मी ही रेष नंतर मारतो आणि ही गोष्ट एक्सप्लेन करू आपण. कोणती गोष्ट एक्सप्लेन करूया? Subject, वर्ब आणि object काय आहे. तर कर्ता, क्रियापद आणि कर्म काय आहे. क्रिया करणाऱ्या घटकाला काय म्हणतात? क्रिया करणाऱ्या घटकाला, व्यक्तीला काय म्हणतात? कर्ता म्हणतात. आता कर्ता समजावा याकरता तुम्ही क्रियापदाला धरून कशाने प्रश्न विचारा? हुने प्रश्न विचारा. हु राईट, कोण लिहितो? तो लिहितो. ओके. क्रिया कोण करतोय? जो क्रिया करतोय तो कर्ता आहे. आणि कर्ता ओळखू यावा म्हणून तुम्ही त्या वाक्याला कशाने प्रश्न विचारणार? क्रियापदाला धरून हुने प्रश्न विचारणार. हु राईट, कोण लिहितो? तो लिहितो. म्हणजे इथला कर्ता काय? तो आहे. तो म्हणजे ही आहे. शी इट, ती खाते. कोण खातो? ती खाते. म्हणजे इथला कर्ता काय?
इथला कर्ता आहे शी. They sing, ते गातात, म्हणजे कोण गातात? ते गातात, म्हणजे इथला कर्ता काय? दे. हा झाला कर्ता. वाक्यातला कर्ता ओळखू यावा म्हणून त्या वाक्यातल्या क्रियापदाला धरून तुम्ही काय करावं? हुने प्रश्न विचारावा. कोण ने, कोण ने, कोण लिहितो? तो, म्हणून तो कर्ता आहे. कोण खातो? ती, म्हणून ती कर्ता आहे. कोण गातात? ते, म्हणून ते कर्ता आहे. हे झाला कर्ता. आणि इथले मुख्य क्रियापद कोणते कोणते? इथले मुख्य क्रियापद आहेत राईट. मुख्य क्रियापद कोणते कोणते आहेत? राईट आहे पहिल्या वाक्यातलं, दुसऱ्या वाक्यातलं काय? इट आहे, आणि तिसऱ्या वाक्यातलं सिंग, सिंग आहे. हे इथले काय आहे? मुख्य क्रियापद. आता कर्म काय? ज्याच्यावर क्रिया घडते तो कर्म आहे, ज्यांच्यावर क्रिया घडते तो कर्म आहे. आता क्रिया कोणावर घडते? याला थोडं हे साहित्यिक भाषेत सांगितलं, ग्रॅमॅटिकल पुस्तकी भाषेत कोणावर घडते, परंतु तुम्ही त्याला काय नाही प्रश्न विचारा, क्रियापदाला धरून कसं आहे काय नाही प्रश्न विचारा. हा, तो लिहितो, तो काय लिहितो? तो पत्र लिहितो, लेटर. मग काय इथलं लेटर कर्म आहे. हो, इथलं object. तुम्ही दिलेल्या वाक्याच्या क्रियापदाला धरून काय नाही प्रश्न विचारा, तुम्हाला काय भेटेल? तिथला कर्म, ज्याच्यावर क्रिया घडेल तो घटक मिळेल. हा, तो पत्र लिहितो, तो काय लिहितो? काय नाही प्रश्न विचारा, तर काय लेटर. हा, तो काय खातो? मँगो. तर इथला कर्म काय? मँगो. ते काय गातात? तर गाणं, सॉन्ग. तर इथला कर्म काय? सॉन्ग. या ठिकाणी मी काय क्लिअर करून दिलं तुम्हाला? कर्ता, मुख्य क्रियापद आणि कर्म काय असतं ते क्लिअर करून दिलं. कळालं तुम्हाला? कर्ता, क्रियापद. आता या ठिकाणी पहा, आता ऍक्च्युअली आपण आपल्या थोडं कर्ता, क्रियापद आणि कर्म काय असतं ही गोष्ट आधी सांगणं आवश्यक होते ऍक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस करता. आणि आता ऍक्च्युअली एक्झॅक्टली आपण आपल्या विषयाकडे जाऊया.